नमस्कार मंडळी, मी अनिश बने तुमचं पुन्हा एकदा मी कोकण चानिशा यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण मंडणगड तालुक्यात एक सुंदर असं गाव बघणार आहोत पुन्हा एकदा. तर हे गाव आहे केंगवळ. तर मंडळी, हे गाव मी पण पहिल्यांदा बघणार आहे, तर तुम्ही पण नक्की गाव बघा व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी, आपण मागाशी गेलो होतो नांदगावला, तर बाजूलाच हे गाव आहे केंगवळ. तर मंडळी, हे बघा गावचं पूर्ण सुंदर असं वातावरण आहे आणि गावाच्या बाजूलाच असं रोड आहे. तर मंडळी बघा, आज दुपारचे वाजले तर साडेतीन. सुंदर असं गाव आणि सुंदर असं वातावरण गावचं. तर हे पण आज गाव मी पहिल्यांदा बघणार आहे. हे असं गाव आहे केंगवळ. तर आज मी पण पहिल्यांदा बघतोय. असा पूर्ण असा रोड गेला गावातून. तर इकडे पण लोकांनी खूप सुंदर अशी घरं बांधलेली आहेत नवीन नवीन. तर दीडशेपेक्षा खूप जास्त घरं आहेत या गावामध्ये. बाई, काय करते?
हाय,
तब्येत कशी आहे?
तब्येत ठीक आहे बाबा.
मग जेवण झालं की नाही?
कुठला हा व्हिडिओ काढतोस ही?
मी वडवलीतून आलो आहे.
वडवलीतून?
हो, मी अशी प्रत्येक गावची व्हिडिओ काढतो लोकांना बघण्यासाठी वगैरे. चला, काळजी घ्या. तर मंडळी, आज मी तुम्हाला दाखवतो एक केंगवळ हे गाव. तर मंडळी, इकडे बघा, इकडे पण घरं आहेत. आज मी बघतोय पहिल्यांदा हे गाव केंगवळ, तर तुम्ही पण बघा नक्कीच. तर आता दुपारचे वाजले साडेतीन. तर इकडे मंदिर आहे. तर मंडळी बघा, समोर अशी पायवाट आहे गावात जाण्यासाठी. इकडे पण घरं आहेत लोकांची. आता लोक सर्व कामाला गेली आहेत आणि गावचं सुंदर असं वातावरण. तर मंडळी, इकडे शेवटची घरं आहेत, बघू शकता. असा गावातून कच्चा रस्ता गेला आहे.
तर आपण जाऊया पुन्हा आतमध्ये गावामध्ये. वाई बसली आहेस?
हो.
हो बसलाय भावाचं काय
जेवण झालं काय?
जेवण जेवण आता त्या पिते
इकडे आजी चाय पिते. चला काळजी घ्या. आई
बाबा जमत नाही बरी.
हा.
बरे आहेस ना?
हो. हो, चहा घे.
मग हां बस झाली चाय. मी आता जेवण आलो नांदगाववरून.
हा. हा.
तर मंडळी हे असं सुंदर असं गाव आहे केंगवळ. बघा गावी बघा, एकदम गावचं सुंदर असं वातावरण, खरोखरच खूप छान असं वाटतंय. तर मंडळी मग अशी गेलो होतो मी नांदगावला, तर त्या पण गावची व्हिडिओ बनवली आहे. तर आता आम्ही आता आलो आहे केंगवळमध्ये. तर आता दुपारचे वाजले साडेतीन. तर इकडे पण गावची जे काही मंडळी होती त्यांची परमिशन घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी. इकडे वरती असं गाव आहे, जाऊ आपण आतमध्ये. दीडशेपेक्षा जास्त घर आहेत त्या गावामध्ये. तिकडे दादा आहे. दादा जातो कुठे?
काम करायला.
नाव काय दादा तुझं?
मुकेश महाडिक.
गावी असतो की इकडे?
गावीच गावीच.
हो ना.
हा.
तर काम करतो दादा इकडे घरात, हे काम चालू आहे.
त्या घरामध्ये हे आमचे मेन मिस्त्री महेंद्रजी कांबली.
हो ना. तिकडे काका आहे ते बघा. तर आता चालू आहे घरामध्ये काम सर्व. काका कसे आहेत?
एकदम मस्त, एकदम.
तब्येत पाणी मस्त? ते काम चालू आहे घराचं एकदम.
कडक मध्ये पाठव बनवून आम्हाला.
तर मंडळी इकडे बघा असं कामं चालू आहेत घरची.
बॉर्डर पट्टीचं काम करतोय.
हो ना.
हो.
मग गावी असतो की इकडे की मुंबईला कुठे?
नाही, इकडेच गावालाच.
मेस्त्री.
हो.
अच्छा.
हे आम्ही सर्व कामगार आहोत.
हो ना.
हे आमचे खास वयस्कर माणूस, हे कॉन्ट्रॅक्ट बिंट्रॅक्ट हेच म्हणजे आम्हाला सुचवतात.
हो काय, तुमचे मेन लीडर.
हो. हे बघा, बाथरूम दाखवा, बाथरूमला स्टाईल वगैरे मारले ते.
इकडे बघा सर्व काम चालू आहे घरचं सर्व.
सकाळी बाथरूमला स्टाईल वगैरे लावले.
सर्व मजाक मस्ती चालू पण आहे कामामध्येच.
मजाक मस्ती सर्व.
चला येतो.
हो, या.
तर मंडळी आता आपण जाऊया गावामध्ये. असा सुंदर असा रोड गेला गावातून डांबरीकरण आणि सुंदर असं गाव केंगवळ.
तर मंडळी इकडे मेस्त्री आहेत, ते गाण्यावर बोलतात, मजाक मस्ती सर्व चालू आहे. तर मंडळी आज मी पहिल्यांदा बघतो हे गाव केंगवल. तर आज तुम्ही पण बघा नक्की, तुम्हाला पण गाव हे नक्कीच आवडेल. हे बघा असं आहे केंगवल गाव. आज जे आपण गाव बघित नाही ते आज मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. तर आज मी पण आज पहिल्यांदाच गाव बघतोय. हो तिकडे आजी आहे. हो आजी काय करतेस?
हा हाय का रे बाबा?
तर मंडळी इकडे आजी आहेत. आजी जे- जेवण झालं काय?
हम्म.
मग तब्येत कशी आहे?
बरी आहे.
अरे आहे ना, मजा येत.
हो म्हणजे बाबा.
मग इकडे त्रास आहे त्रास आहे की नाही माकडांचा वगैरे?
हाय.
आहे ना?
कायला येतात इकडं वांढार केलती.
हो हो ना.
हा.
चला काळजी घ्या.
हो काळजी घ्या. हा.
इकडे आतमध्ये घरं आहेत ना भरपूर?
हो इकडं घरा भरपूर आहेत, पण ती बंद आहेत बा.
हो.
मुंबईला सगळी ना.
तर मंडळी वरचं शेवटचं घर आहे. आता आपण जाऊया आतमध्ये गावामध्ये. आज हे पण गाव डेव्हलप झालेलं आहे पूर्ण. तर इकडे पण लोकांनी खूप सुंदर अशी घरं बांधली आहेत. तर गावचं वातावरण सुंदर असं. तर माझं उद्दिष्ट एवढंच आहे की आपण जे जे आज गाव बघतोय, आता ऐकून आहोत पण कधी बघत नाही, ते आज मग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी व्हिडिओच्या माध्यमातून. तर इकडे पण घराचं काम चालू आहे. तर इकडे पण सर्व लोक आता कामामध्ये बिझी आहेत. तर मंडळी आपण आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा चांगला. तर तुम्हाला मी नक्कीच अजून भरपूर असे गाव दाखवणार आहे आमच्या तालुक्यातील. इकडे बघा, इकडे वरती असं शेवटचं घर आहे. आता आपण जाऊया इकडे. तर मंडळी इकडे बघा, इकडे काही मंडळी आहेत, मेस्त्री काम करते घराचं. आता आपण जाऊया इकडे वरती. असं गावातून एकदम कच्चा रस्ता आहे.
तर आता वाजले चार. तर आज मी तुम्हाला गाव दाखवतोय सर्व. तर नक्की आपण या नक्की आपल्या या व्हिडिओला सपोर्ट करा मंडळी. गावाचं सुंदर असं वातावरण. इकडे वरतीच असे शेवटचं घर आहे. जाऊ द्या ह्या साईडून परत.
मी आता डायरेक्ट पेट्रोलची बॉटल दे, एकच दे.
तर मंडळी इकडे पण हे शेवटचं घर आहे. तर इकडे काही दादा आहेत. दादा चालला कुठे?
चाललो बाबा आता केलशीला.
हो काय गावी असं का मुंबईला?
गावी मुंबई दोन्ही पण.
नाव काय तुझं?
अंकेश.
अच्छा, इकडे
युट्यूबर बनतोस का काय?
तिकडे बघ कुत्री मस्ती करतायत. तर आज तुम्हाला पण नक्की आवडेल गाव हे. इकडे बघ भरपूर अशी कुत्री आहेत. तर इकडे मेस्त्री आहेत, कामं करतात घराची. तर मंडळी हे जे गाव आहे केंगवळ ते पूर्ण सपाटा भागावरती आहे. इकडे बघा सुंदर अशी घरं आहेत बांधलेली. निसर्गाच्या सानिध्यामध्ये लपलेलं छोटंसं गाव केंगवळ आज मी तुम्हाला दाखवत आहे.
तर मंडळी तर मंडळी असं हे होतं केंगवळ गाव. आज मी तुम्हाला दाखवलं आहे व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्की आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा चांगला आणि मी तुम्हाला असंच नवीन नवीन गावं दाखवणार आहे आमच्या तालुक्यातील. तर मंडळी आता आपण आलो आहोत गावाच्या बाहेर. हे बघा, हे असं रोड गेलं आहे खाली समोर नादगाव, किल्लेवाडी, बानकोट साईडला आणि इकडे गेले सर्व कातलकोंड, गोडीगरपर्यंत हा असा रोड गेला सर्व. तर मंडळी इकडे बघा, हे समोरच मंदिर आहे राधाकृष्ण, तुम्हाला दाखवतो. आणि मंडळी हे जे गाव आहे पूर्ण असं सपाटी भागावरती आहे. खरोखरच खूप सुंदर असं गाव आहे आणि गावातील लोकं पण खूप छान आहेत. तर मंडळी हे बघा, हे राधाकृष्ण मंदिर आहे. खूप सुंदर असं आणि शांत असं वातावरण. तुम्ही कोणत्याही मंदिर तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये जा, एकदम शांत असं वातावरण वाटतं गेल्यावरती मंदिरामध्ये. आणि पूर्ण बाजूचं परिसर एकदम सुंदर असं. आता वाजले दुपारचे सव्वा चार. तर मंडळी असं होतं हे केंगवळ गाव. तर मी पण पहिल्यांदाच बघितलं हे गाव. तर नक्की तुम्हाला पण आवडलं असेल. तिथल्या मी गावची लोकांची जी परमिशन घेतली व्हिडिओ बनवण्यासाठी, तर खूप चांगला सपोर्ट केला मला पण. मंडळी ते गाव खूप लागतात, कातलकोंड, कांटे, केंगवळ, नादगाव, किल्लेवाडी, बलदेवाडी अशी गाव इकडे आहेत. पण इकडे एस टीची वगैरे सुविधा काय नाही. तर एखादी कोणी व्यक्ती आजारी पडली तर खूप ह्यांना त्रास होतो न्यायला हॉस्पिटलमध्ये वगैरे. तर ही कुठेतरी समस्या सुटली पाहिजे लोकांची या. तर मंडळी रस्ता पण खूप खराब आहे, रस्ता पण झाला पाहिजे. तर मंडळी असं होतं केंगवळ गाव. तर मंडळी असं होतं हे केंगवळ गाव. तर तुम्हाला पण खूप नक्की आवडलं असेल. तर मंडळी हे पण पहिल्यांदा बघितलं हे गाव केंगवळ. तर आज मी तुम्हाला वेगवेगळे गाव दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून, जे आपण कधी बघितले पण नव्हते. आज मी पण कधी बघितले नव्हते हे गाव असे, तर आज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे. तर नक्की आपल्या आपण चा व्हिडिओला सपोर्ट करा. तर असेच आपण नवीन नवीन गाव बघणार आहोत. तर नक्की आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटू लवकर दुसऱ्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटानी बाय बाय.